नमस्कार मंडळी, सनातन सार या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अध्याय दुसरा, हरणींची व्यथा व व्याधाची कथा. मानवाच्या मुखातून नकळत जरी शिवाचे नाव प्रकट झाले तरी त्याचे पाप नाहीसे होतात. लोखंडाला नकळत परिसाचा स्पर्श झाला तर त्याचे जसे सुवर्णात रूपांतर होते, तसे मुखातून नकळत हरिनाम प्रकट झाले तरी जीवन आनंदमय बनून जाते. नावाच्या आधारे जीवनाचा उद्धार करून घेणारे आजपर्यंत अनेक महापुरुष होऊन गेले. नाम म्हणजे अंतःकरणापासून हृदयातून प्रगटलेले प्रेमच असते. हे प्रेम भगवंतांच्या चरणकमलांपर्यंत जाऊन स्थिरावते. त्यामुळे भगवंतांचे आशीर्वाद लाभतात. नामामुळे भवसागरातून तरून गेलेली अनेक उदाहरणे आहे. पुरातन कालापासून आधुनिक कालापर्यंत ती दिसून येतात. जाणीवपूर्वक परमश्रद्धेने mahashivratri च्या पवित्र दिवशी उपवास करून मनोभावे बिल्वपत्राने शंकरांची पूजा केली जाते किंवा आराधना केली जाते तर जन्मोजन्मींचे पातके नाहीशी होतात. तसेच जो नित्याने शंकराची पूजा करतो त्याचे पातकही नाहीसे होतात. अशा व्यक्तीच्या सानिध्यात पतित लोकांचा सहज उद्धार होऊन जातो. mahashivratri च्या दिवशी मोठे मोठे ऋषीमुनी श्री शंकरांची आराधना करतात. गंधर्व, यक्ष, देवदेवता शंकराची पूजा करत असतात. mahashivratri चा महिमा अगाध आहे. अशा प्रकारची पुरातन कालातील एक मधुरतम कथा आहे. विंध्य पर्वतावर एक भिल्ल वास्तव्य करत होता. तो जंगलातील जनावरे मारून आपली उपजीविका चालवत असे. त्याच्या हातून नित्याने प्राणी हत्या होत होती. त्याचे पाप वाढत होते, पण त्याची त्याला काहीच जाणीव नव्हती. जीवनासंबंधी तो काहीही विचार करीत नसे. एके दिवशी तो भिल शिकारीसाठी बाहेर पडला होता. शिकारीसाठी लागणारी हत्यारे त्याने बरोबर घेतली होती. गावाच्या टोकाला एके ठिकाणी त्याला खूप गर्दी दिसली. त्याने जवळ जाऊन पाहिले तर एक रमणीय असे शिवमंदिर होते. आज mahashivratri चा पवित्र दिवस होता म्हणून भक्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. गावातील लोकांनी मंदिर सजविले होते. मंदिराच्या कळसावर भगवा ध्वज फडकत होता. मंदिर आजूबाजूच्या दिव्यांनी प्रकाशित झाले होते. मंदिराच्या गाभाऱ्यात मध्यभागी सुंदर असे shivling होते. या शिवलिंगाची लोक भाविकतेने पूजा करत होते. शिवलिंगावरती सतत अभिषेक सुरू होता. जवळच मंत्रघोष सुरू होता. त्यामुळे सर्व वातावरण मंगलमय झाले होते. मंदिरात काही मंडळी भजन करत होती. टाळ मृदुंगाच्या सहाय्याने मंदिर दुमदुमले होते. सर्वजण ओम नमः शिवायचा उच्चार करीत होते. लिंगाचे दर्शन घेण्यासाठी सर्वजण उत्सुक झाले होते. फुलांचा व सुगंधी द्रव्यांचा सुगंध सर्वत्र पसरला होता. मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी लांबवर रांगा लागल्या होत्या. मंदिरातील प्रकाश ज्योती आणि बाहेर उभा असलेला जनसमूह पाहून भिलही तेथे उभा राहिला. भिलाला क्षणभर तेथे काय चालले आहे हे कळेना. आज महाशिवरात्र असल्याची त्याला माहिती नव्हती. दगडाच्या देवाला लोक का पुजतात असा प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाला. हर हर महादेवाचा जय जयकार लोक का करत आहेत हेही त्याला कळेना. आपण इथे थांबून काही उपयोग नाही असे त्याला वाटू लागले. आपली शिकार आपण केली पाहिजे आणि बायको मुलांना अन्न दिले पाहिजे असे त्याला वाटत होते. भिल मंदिराच्या बाहेर पडला. रानात जाऊन शिकार शोधू लागला. मंदिरातील हर हर महादेवाच्या गर्जना त्याला आतून ऐकू येत होत्या. त्यामुळे त्याच्याही मुखातून हर हर mahadev शब्द बाहेर पडू लागले.
हळूहळू त्याचे पाप नाहीसे होऊ लागले. नामामुळे त्याचे हृदय पवित्र बनू लागले. आतील बदल त्याला काही प्रमाणात जाणवू लागला. भील चालत होता, पण शिकार मिळत नव्हती. हळूहळू सूर्य मावळू लागला होता. अंधकाराचे साम्राज्य वाढू लागले होते. समोरचे काही दिसेनासे झाले. भिलाला थोड्या अंतरावर एक सरोवर दृष्टीस पडले. सरोवरच्या काठावर मोठे मोठे बिल्व वृक्ष होते. या सरोवरात पाणी पिण्यासाठी एखादे जनावर येईल व आपणास सहज शिकार करता येईल असा विचार करून भील बिल्व वृक्षाच्या झाडावर चढून बसला. आपल्या शिकारीची तो वाट पाहत बसला होता व समोर येणारे बिल्वपाने तोडून तो खाली टाकत होता. तो ज्या झाडावर बसला होता त्या झाडाखाली महादेवाची एक पिंड होती. भिलाला याची काहीच माहिती नव्हती. त्याच्या हातून बिल्वपत्रांचा वर्षाव त्या पिंडीवर होत होता. भिलाच्या मनात मंदिरातील हर हर महादेवाचा घोष घुमत होता व त्याच्या मुखातून तोच घोष प्रकट होत होता. नकळत भिलाच्या हातून पुण्याई वाढत होती. अचानक भिलाला एका जनावराची चाहूल लागली. त्याला एक सुंदर गोजिरे हरिण पाणी पिण्यासाठी तलावाजवळ आलेले दिसले. त्याने बाण सोडण्याची तयारी केली. एवढ्यात ते हरिण मनुष्यवाणीने बोलू लागले, हे व्याधा, तू बाण सोडू नकोस आणि माझे प्राण हरण करू नकोस. मी तुझा काहीही अपराध केलेला नाही. मी गर्भिणी आहे. माझ्या पोटातील बाळाने तुला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. गर्भिणीला मारणे हे फार मोठे पाप आहे. शास्त्रांनी या पापाचे वर्णन केले आहे. गुरुहत्येपेक्षा हे शंभर पटीने मोठे पाप आहे. तरी एवढे मोठे पाप तू वाढविणार काय याचा विचार कर. निष्कारण आपले पाप वाढवू नकोस. व्याधाने त्या गर्भिणी हरिणीचे सर्व बोलणे ऐकून घेतले आणि तो सांगू लागला, आज मला एकही शिकार मिळाली नाही. माझ्या पोटात अन्नाचा एकही कण गेला नाही. माझी बायको मुले माझी वाट पाहत बसले असतील. त्यांनीही सकाळपासून काहीच खाल्ले नाही. त्यांना उपाशी ठेवण्याचे पातक मला मिळणार आहे. तरी पण मला आश्चर्य वाटते, म्हणजे तू हरिण असून कसे काय बोलतेस? शास्त्राला प्रमाणभूत असलेली तुझी वचने ऐकून मी चकित झालो आहे. तरी तू पूर्वी कोण होतीस आणि तुला हे ज्ञान कसे प्राप्त झाले हे मला सांग. तू जर याचे रहस्य मला सांगितलेस तर मी तुझ्यावर दया करेन. त्यावेळी ती सुंदर दिसणारी हरिणी पुन्हा बोलू लागली, हे व्याधा, ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यावेळी त्यातून देव व दानवांनी जी चौदा रत्ने बाहेर काढली त्यातील अनमोल रत्न म्हणजे मी होय. माझे नाव रंभा होय. सर्वजण माझ्या सौंदर्यावर भुलत होते. मी नृत्य गायनही शिकले होते. माझ्या नृत्य गायनावर अनेक लोक मोहित होत होते. त्यामुळे माझ्या सौंदर्याचा मला गर्व झाला होता. मीच एक सौंदर्यवान असे मला वाटू लागले. माझ्या दृष्टीने मला जग सामान्य वाटू लागले. पूर्वी मी शंकराची मनोभावे आराधना करत होते. ज्यावेळी माझ्या कलेचा मला अहंकार झाला त्यावेळी मी शंकराची भक्ती पूर्णपणे विसरून गेले. उपवास आराधना करत होते तर पण तेही विसरून गेले. श्री शंकराची भक्ती सोडून मी हिरण्य नावाच्या राक्षसाबरोबर राहू लागले. तो एके दिवशी शिकारीला गेला होता. देवाचे नाव त्याच्या मुखातून येत नव्हते. कोणीही देवाचे नाव घेतलेले त्याला आवडत नव्हते. त्या दिवशी मला अचानक श्री शंकराचे दर्शन घेण्याची इच्छा झाली. मी kailash पर्वतावर आले. माझे आगमन तेथे होताच शंकरांना अतिशय राग आला. त्यावेळी त्यांनी मला शाप दिला, तू मृत्यूलोकात जाऊन हरिणी बनशील. तुझ्या दोन मैत्रिणी देखील हरिणी बनतील.
हिरण्य हा राक्षस देखील हरिण बनेल. आता माझ्यासमोर उभी राहू नकोस, निघून जा. माझ्या वागण्याचा मला फारच पश्चाताप झाला. माझी चूक मला कळून आली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझे हातपाय कापू लागले. मी शंकरांच्या चरणकमलांवरती मस्तक ठेवले, त्यांची स्तुती गायली. मला उशाप द्या म्हणून पुन्हा पुन्हा विनंती करू लागले. माझी करुणामय अवस्था पाहून शंकरांना दया आली. त्यावेळी शंकर म्हणाले, बारा वर्षे हा शाप तुला भोगावा लागणार आहे. बारा वर्षांनंतर शापमुक्त झालीस की तुम्ही परत kailash पर्वतावरती येणार आहात. हे व्याधा, अशा प्रकारे श्री शंकरांनी दिलेल्या शापामुळे आम्ही हरिणी झालो. आता तर मी गर्भिणी आहे. मला प्रसव वेदना सुरू झाल्या आहेत. तू मला घरी जाण्याची थोडा वेळ परवानगी दे. मी प्रसूत झाले की माझ्या बाळाला माझ्या पतीला स्वाधीन करीन आणि तुझ्याकडे परत येईन. त्यावेळी तू मला मारलेस तरी चालेल. व्याधाने हे गोड बोलणे ऐकून घेतले व तो म्हणाला, हे हरणी, तू तर गोड बोलतेस, परंतु तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवणार? एकदा तू येथून निघून गेलीस तर उद्या पुन्हा येऊ नाही शकणार. प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो. मृत्यूसाठी कोणी तयार नसतं. जर तुला जावयाचे असेल तर परत येण्याची शपथ देऊन तू जावे. हरिणीने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाली, हे व्याधा, मी शपथ घेत आहे, तू काही चिंता करू नकोस. ब्राह्मण कुळात जो जन्म घेतो परंतु जो वेदांताचा अभ्यास मनापासून करत नाही, त्याचे आचरण करत नाही व त्याचा प्रसार करत नाही, जो रोज पवित्र स्नान करून संध्या करत नाही, आपल्याला प्राप्त झालेली विद्या दुसऱ्याला देताना जो अडवून द्रव्य घेतो, ज्याला ईश्वराचे नामस्मरण आवडत नाही, जो सतत आपल्या प्रपंचातच रममाण झालेला असतो, अशा प्रकारच्या अधर्माने वागणाऱ्या गोष्टींपासून निर्माण होणारे पाप मलाही लागेल. जो कोणी देश, काळ, पात्र पाहून दान करावयास तयार झालेला असतो त्याला त्या सात्विक कर्मांपासून परावृत्त करतो. आपल्या सद्गुरूंची सेवा न करता जो त्यांची निंदा करत असतो, समाजातील सात्विक सज्जन माणसांची जो सतत निंदा करतो, जो कोणत्याही प्रकारे धर्माचे मर्म जाणत नाही, जो कोणाला काहीही खोटे सांगून समाजात सदैव भांडणे वाढवीत असतो, अशामुळे जे काही पाप वाढत असते ते सर्व पाप मला लागेल. जो दुसऱ्याचे हृदयाचे वर्म जाणतो व त्यावरती आघात करतो तो पुढील जन्मी कावळा होतो. दुसऱ्याच्या गायी चोरून आणणारे कमी वर्षे जगतात. जो राजा आपल्या प्रजेचे हित न पाहता कोणत्या तरी कारणाने सारखा प्रजेला छळत असतो तो पुढील जन्मी वाघ अथवा साप बनत असतो. जो साधूचा कोणत्याही प्रकारचा छळ करतो त्याचा वंश हा नाश पावत असतो. घरात लक्ष न देणारी, सर्व वस्तू व्यवस्थित असताना सुद्धा जी उत्तम प्रकारे स्वयंपाक करून प्रेमाने पतीला भोजन वाढत नाही, व्रतवैकल्य वरवर करावयाचे म्हणून करून जी खऱ्या मनाने पतीशी वागत नाही ती स्त्री पुढील जन्मी वटवाघूळ बनत असते. पतीशी अतिशय प्रामाणिक वागणे हा पत्नीचा धर्म आहे, परंतु जी स्त्री पतीची निंदा करते ती पुढील जन्मी दासी बनत असते. तसेच जे सेवक आपल्या मालकाची सेवा करत नाहीत आणि उलट मालकाचा विश्वासघात करतात त्यांना पुढील जन्म श्वानाचा प्राप्त होतो. तसेच जो मालक आपल्या नोकरांशी चांगला वागत नाही त्याला पुढील जन्मी भीक मागावी लागते. ज्या स्त्रिया भोजन बनविताना चोरून खातात त्या पुढील जन्मी मांजराच्या जन्माला प्राप्त होतात. अतिथींचा ज्या मानसन्मान करत नाही त्या स्त्रियांना पुढील जन्मी संतानाची प्राप्ती होत नाही.
जे आई वडिलांची आज्ञा पालन करीत नाही, उलट त्यांना अपशब्द बोलतात, त्यांना पुढील जन्म माकडाचा प्राप्त होतो. हे व्याधा, ही अनेक प्रकारची पापे तुला सांगितली. आता मी जर घरी जाऊन परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील अशी मी शपथ घेते. आता मला घरी परत जाण्याची तू परवानगी दे. हरणीने अंतःकरणापासून घेतलेली शपथ व्याधाला पटली आणि व्याधाने हरणीला घरी जाण्याची परवानगी दिली. हरणीला समाधान लाभले. तिने व्याधाला श्री शंकर प्रसन्न होतील असा आशीर्वाद दिला आणि ती घरी निघून गेली. हरणी निघून गेली. आता व्याध एकटाच झाडावर बसला होता. वेळ जावा म्हणून तो बिल्वदले उजव्या हाताने खोडून खाली टाकत होता. मंदिरातील हर हर mahadev हे शब्द त्याच्या हृदय रावळात सदैव घुमत होते. व्याधाचे पाप हळूहळू कमी होऊ लागले. व्याधाला अचानक पुन्हा एका जनावराची चाहूल लागली. त्याने बाण सोडण्याची तयारी केली. त्या ठिकाणी दुसरी हरिणी पाणी पिण्यासाठी आली. तिने व्याधाला पाहिले आणि ती म्हणाली, थांब, मला आत्ताच बाण मारू नकोस. माझ्या मनात पतीच्या सहवासाची इच्छा तीव्रपणे निर्माण झालेली आहे. मला पतीला भेटावयास जाऊ दे. त्याला भेटून मी परत इथे येऊ शकेन. व्याधाने याही हरणीचे बोलणे ऐकून घेतले. तो म्हणाला, तू घरी जाऊन पतीला भेटून ये, परंतु जाण्यापूर्वी शपथ घे. तुला धर्मशास्त्राची माहिती आहे काय? हरणी बोलू लागली, पवित्र स्थळे जो नष्ट करतो त्याला मोठे पाप लागत असते. ते पाप मी परत आले नाही तर मला लागेल. जो शक्तिशाली लढवय्या असून देखील युद्धातून पळून जातो, जो वेदांतांची सदैव निंदा करत असतो, जो पवित्र धर्मग्रंथांची निंदा करत असतो, ज्याच्या हृदयात ऋषीमुनी, संत, महंत यांच्याबद्दल द्वेष भरलेला असतो, देवदेवतांबद्दल ज्याच्या मनात अश्रद्धा भरलेली असते, त्याला मोठे पाप लागत असते. जर मी परत आले नाही तर हे सर्व पापे मला लागतील. जे पुत्र व पुत्रवधू यांना सतत छळत असतात ते पुढील जन्मी कुरूप होत असतात. जे बंधू आपसात सदैव भांडत असतात त्यांना पुढील जन्म माशांचा लाभत असतो. जे गुरूंची सदैव निंदा करत असतात त्यांची संपत्ती नष्ट होत असते. जे चोरी लबाडी करतात त्यांना पुढील जन्मी दारिद्र्य प्राप्त होते. जे वरून साधुत्व दाखवतात आणि आतून वाईट वागतात त्यांना पुढील जन्मी अपार दुःख भोगावे लागते. स्वतःच्या कन्येची विक्री करून संपत्ती मिळवण्याचा जो प्रयत्न करत असतो त्याला हिंस्र पशूचा जन्म प्राप्त होत असतो. विद्वानांना जो त्रास देत असतो तो पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होत असतो. जो खोटी साक्ष देत असतो त्याचे पितर नरकात जात असतात. जो दोन स्त्रियांशी विवाह करतो त्याला पुढील जन्म गोचिडाचा प्राप्त होतो. जो आपल्या राज्याच्या राजाची निंदा करतो, द्वेष करतो, त्याला भोजन जात नाही. लहान लहान मुलांना पळवून जो दुसरीकडे विकतो त्याला मोठे रोग होतात. जो देवालयाची तोडफोड करतो त्याचे हातपाय मोडून जातात. जो प्रपंचाकडे दुर्लक्ष करून स्वतःचे चैन करतो त्याला अनेक प्रकारचे रोग होतात. जो कोणालाही कोणत्याही प्रकारचे दान करत नाही त्याला पुढील जन्मी अन्न मिळत नाही. जो परमपवित्र कथा कीर्तन श्रवण करत नाही तो कानांनी बहिरा होतो. जो गायीचा वध करतो त्याला पत्नीकडून अनेक प्रकारचा त्रास सोसावा लागतो. मुक्या जनावरांना जो त्रास देतो त्याची मुले बाळे पुढील जन्मी मुकी होतात. हे व्याधा, अशी कितीतरी प्रकारची पापे आहेत. मी दिलेला शब्द पाळला नाही आणि तुझ्याकडे परत आले नाही तर ही सर्व पापे मला लागतील असे मी तुला शपथपूर्वक सांगते. हरिणीचे कारुण्यपूर्ण बोलणे ऐकून व्याधाने तिला जाण्याची परवानगी दिली. त्या हरिणीला अतिशय आनंद झाला आणि ती निघून गेली. थोड्या वेळाने त्या ठिकाणी आणखी एक हरिण आले.
व्याध बाण मारण्यास तयार झाला होता. त्यावेळी ते हरिण म्हणाले, हे व्याधा, माझ्या दोन्ही स्त्रिया पतिव्रता आहे, त्यांना मी विचारून परत येईन, त्यानंतर तू मला मार. मी शपथ घेऊन जाण्यास तयार आहे. कीर्तनकार कीर्तन करीत असताना त्याच्यामध्ये मुद्दाम जो अडथळा आणण्याचा प्रयत्न करतो त्याचा वंशवेल कधीच वाढत नाही. जे भाविक यात्रेला निघालेले असतात त्यांची जो चोरी करतो त्याला अनेक नरक यातना भोगाव्या लागतात. जो देवाच्या मूर्तीची तोडफोड करतो तो अनेक प्रकारचे किडे बनून जातो. जो आपल्या मित्राचा विश्वासघात करतो, ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्यांची हत्या करतो, गुरूंच्या जीवनात अनेक प्रकारची संकटे निर्माण करतो, त्याला अनेक प्रकारच्या यातना भोगाव्या लागतात. जो शिवाचे भजन कीर्तन ऐकताना कंटाळून जातो, शिवाची पूजा कधीच करत नाही, त्याच्या कानांना अनेक प्रकारचे रोग होतात. अशा प्रकारे अनेक प्रकारची पापे मला लागतील. मी परत आलो नाही तर ही सर्व दुःखे मला भोगावे लागतील. माझ्या पतिव्रता पत्नी माझी वाट बघत असल्या असतील, तरी आता मला जाऊ दे, मी निश्चितपूर्वक परत येईन. हरणीचे बोलणे ऐकून व्याधाच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली. त्याच्या मुखातून शंकराचा नामघोष सुरू झाला. त्याने त्या हरणाला घरी जाण्यास परवानगी दिली. झाडावर बसून तो हरणाची वाट बघत होता. shivratri चा पवित्र दिवस होता. व्याधाचा पूर्ण उपवास झाला होता. बेलाची पाने तोडून तो खाली टाकत होता. या सहज घडणाऱ्या कृत्यातून त्याच्या अनंत जन्माचे पापे नाहीसे होऊ लागले होते. बघता बघता रात्र संपली. सूर्यनारायणाचा उजेड पसरू लागला. एवढ्यात एक आणखी हरणी तिथे आली. तिला समोरच व्याध दिसला. ती म्हणाली, हे व्याधा, मला मारू नको. माझी छोटी छोटी पाडसे घरी वाट पाहत आहे. ती पाडसे अतिशय लहान आहेत, त्यांना काही खाता येत नाही, फक्त ते दूध पितात. मी त्यांना दूध पाजून ताबडतोब परत येते, त्यानंतर तू मला मार. हे बोलणे ऐकून व्याध म्हणाला, तुला मी येथून सोडू शकेल, परंतु तू परत येण्याची शपथ घेतली पाहिजेस. हरणीने शपथ घेण्याची तयारी दर्शवली. ती म्हणाली, जो गावातील लोकांना छळतो त्याला पुढील जन्मी अनेक रोग होतात. जो ब्राह्मणाच्या घरी चोरी करतो त्याचे सर्व पूर्वज नरकात जातात. जो आई आणि मुलांमध्ये, पती आणि पत्नीमध्ये भांडणे निर्माण करतो, देव ब्राह्मणांचा अपमान करतो, त्यांच्याबद्दल अपशब्द बोलतो, त्याला पुढील जन्मी अनेक प्रकारची दुःखे भोगावे लागतात. जो चोरी करतो त्याला अनेक प्रकारचे डोळ्यांचे आजार होतात. जे लोकांचे ग्रंथ चोरून नेत असतात ते मुके होत असतात. ज्यांच्या अंतःकरणात अनेक प्रकारचा गर्व असतो त्याला रेड्याचा जन्म प्राप्त होत असतो. जो आईवडिलांना छळत असतो त्याचे शरीर लुळे पडत असते. जो नुसता पैसा साठवून ठेवत असतो त्याचे काहीच खर्च करत नाही तो पुढील जन्मी भुजंग बनतो व दुसऱ्याच्या पैशाचे रक्षण करतो. जो दाराशी आलेल्या भिक्षा करायला काहीच दीक्षा देत नाही त्याच्यावर शंकर रागवत असतो. त्याची सर्व संपत्ती नाश पावत असते. भोजनास बसलेल्या माणसाला जो उठवतो त्याला त्याचे प्रायश्चित्त भोगावे लागते. हे व्याधा, मी तुझ्याशी खोटं बोलले आणि परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील, म्हणून मी नक्की परत येणार हे लक्षात ठेव. हरणीचे हे बोलणे ऐकून व्याध म्हणाला, तू तुझ्या बाळांना दूध पाजून ये. त्याचे बोलणे ऐकून हरणी उड्या मारत निघून गेली. थोड्या वेळानंतर पहिली हरिण घरी जाऊन प्रसूत झालेली होती. दुसऱ्या हरणीने घरी जाऊन पती सहवास प्राप्त केला होता. तिसऱ्या हरणीने पाडसांना दूध दिले होते. ठरल्याप्रमाणे सर्व हरणी व्याधाकडे जाण्यास निघाल्या. त्यांच्याबरोबर पाडसे पण आली. मृगराजा म्हणाला, तुला आम्ही शब्द दिला, आम्ही शब्दाला जागलो. आता तू आमची खुशाल शिकार कर.
पण प्रारंभी मला बाण मार, माझा प्राण घे. त्यावेळी दुसरी हरिण म्हणाली, हा तर आमच्या तिघींचा पती आहे, आधी आमचा प्राण घे. पाडसे पुढे येऊन म्हणू लागली, आईवडिलांनंतर राहून आम्ही काय करणार, त्यापेक्षा तूच आधी आम्हाला मारून टाक. प्रत्येकजण आधी आम्हाला मार असे म्हणू लागले. मृत्यूसाठी होत असलेली चढाओढ पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो झाडावरून खाली उतरला. सर्वांसमोर त्याने हात जोडले आणि तो म्हणाला, खरोखर तुमच्या दर्शनाने माझे पातक नाहीसे झाले. मी परमपवित्र झालो. प्रपंच खोटा आहे हे मला कळले. आता मला प्रभूच्या चरणकमलांची ओढ लागली आहे. शंकराच्या भेटीशिवाय मला चैन पडणार नाही. व्याधाचे हृदय कारुण्याने परमपवित्र झाले होते. शंकराच्या भेटीची त्याला ओढ लागली होती. एवढ्यात आकाशात वेगवेगळे आवाज ऐकू येऊ लागले आणि बघता बघता एक दिव्य विमान जमिनीवर येऊन उतरले. विमानामध्ये शिवगण होते. त्यांचे तेज सर्वत्र पसरलेले होते. किन्नर वाद्य वाजवत होते. यक्ष गाणे गात होते. स्वर्गातील देव सर्वांवर पुष्पवृष्टी करत होते. आता हरणांचे रूपही पालटले होते आणि मूळचे रूप प्रगट झाले होते. व्याधाने प्रेमभावनेने सर्वांना दंडवत घातला. शिवशंकराचा जयघोष केला. व्याधाचा उद्धार झाला. त्यालाही दिव्य तेज प्राप्त झाले. त्याला अक्षय्य स्थान मिळाले. शिवगणांनी व्याधाला विमानात बसवले. आज सुद्धा अवकाशामध्ये ती हरणी एका हरिण आणि एक व्याधाची चांदणी आपल्या तेजाने चमचम करीत असल्याचे दिसून येतात. अशा प्रकारची ही व्याधाची कथा सर्वांनी अंतःकरणापासून श्रवण करावी व mahashivratri चे व्रत करावे. त्यामुळे जन्मोजन्मीची पातके नाहीसे होऊन जातात. कवी श्रीधरास शिवनामाचा महिमा गाता आला. अशी ही परमपावन करणारी स्कंदपुराणातील कथा नित्याने ऐकावी. त्यामुळे उत्तम फळ निश्चितपूर्वक प्राप्त होते. मंडळी हो, येथेच आपला दुसरा अध्याय समाप्त होतो. आपण भेटूया तिसऱ्या अध्यायात. तो आहे कल्मषपाद राक्षसाची कथा व गोकर्ण महिमा.